घरासमोरून लॉक केलेली मोटरसायकलची चोरी. karmala तालुक्यातील केम येथील जुन्या पोस्टजवळील घरासमोरून लावलेली motorcycle चोरीला नेण्याची घटना उघड झाली आहे. ही घटना 10 सप्टेंबरच्या मध्यरात्री घडली असून गावात संशयास्पद फिरताना एक व्यक्ती CCTVमध्ये कैद झाली आहे. याबाबत फिर्यादी ओंकार संजय जाधव, राहणार केम, तालुका karmala यांनी फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटलं आहे की 9 सप्टेंबर रोजी रात्री 9:30 वाजता त्यांनी दाजी हनुमंत पांडुरंग भोसले, राहणार बाबुळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांची स्प्लेंडर प्लस motorcycle ही गाडी आपल्या घरासमोर लॉक करून ठेवली व आमच्या कुटुंबातील सगळी माणसं 10 वाजता जेवण करून झोपली. पहाटे 4 वाजता मी लघुशंकेसाठी उठलो असता मला गाडी दिसली नाही. मी व आमचे नातेवाईक सकाळी गाडीचा शोध घेतला असता गाडी मिळून आली नाही. आपली गाडी चोरीस गेली असल्याची खात्री झाल्याने motorcycle काळ्या रंगाची असून तिची अंदाजे किंमत 30,000 रुपये असून karmala पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर करीत आहेत. या संदर्भात गावातील विविध CCTV footage तपासले असता मध्यरात्री 2:45च्या सुमारास एक संशयित अनोळखी व्यक्ती विना मास्क हातात बिसलरी बाटली घेऊन जुन्या पोस्टाजवळ संशयास्पद हालचाल करताना दिसली. घरातील लोक झोपलेले आहेत याची खात्री करून पायाने गाडीचे लॉक तोडून गाडी राम मंदिरापासून घेऊन पलायन केली आहे. ही व्यक्ती गावातील नसून बाहेरगावची आहे असं ग्रामस्थांनी सांगितलं. सदर चोरीनंतर केम परिसरातून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. याआधी गावातील motorcycle चोरीस गेले आहेत, मात्र त्याचा तपास लागला नाही. त्यामुळे चोरट्यांचं फावतं आहे. या चोरट्यांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.